ए, गोलगट्ट्या.
ए दे रे लेकराला काहीतरी खायला. एक लेकरू आलंय तुझ्याकडे. शिवांश, काय खायचंय? इकडं बघ.
आयला, तुझ्या तुझ्या बापाने खाल्लं होतं का सारखं मटण?
दे रे दे.
मटणच मागतो मादर चोत.
ए यार, लेकरू मागत आहे म्हणा.
ते मागत आहे काय बघ आधी.
मग तेच मागत आहे मग.
आता मटण घेऊन दे काही तर मटण आहे काय?
आर्थिक ढकलू नको.
नाही, पैसे दिले बाबा, आम्ही आमचं खातो.
हा, पैसे पाहिजे, पैसे पाहिजे.
शिवांश, काय खायचंय?
हाय का, हाय का? ते मायचं टाकू तुझ्या.
दे रे आम्हाला पैसे दे रे. जिलेबी खाऊ का थोडीशी?
अय, हा ना, चाळीस रुपये किती?
जिलेबी टाईट आहे यार. किती कधी गेली रे?
चाळीस.
नाही, त्यांनी कमी केले ना, अर्धा किलो घेतला तरी कमी करायला पाहिजे थोडेफार.
हम्म? एकशे साठ रुपये तेल आहे. आता कमी काय, आम्ही खूप कमी की मनानेच घेतलं असते म्या.
अय
एकशे साठ रुपये तेल आहे, एकशे वीस बेसन आहे. सांगा मग.
खोपडी टाका ना थोडी.
अरे कवा देतो रे गोरगरीबाला उधार.
उदार आता तुला उदार, उदार खायचंय का?
हम्म.
लय लय व्हिडिओ.
चांगलेच का?
उदार खायचंय तुला?
देना बेटे माणसाला उधार. कामाकन वाटत ना, तू जेवढं वाटशील का तेवढं तुला डबल वापरशील.
हम्म. कुठून येईन वाटल्यावर कुठून येईन रे बाबा?
अरे देव देईन म्हणा.
हा, देव दिन होय.
येणार का काय?
देव म्हणेन मी दोन दोन हाताने देतो, तू चार हाताने वाटल्या कुठून यायचं?
अरे बाबा, तू जर दोन हाताने वाटलं तर देव तुला चार हाताने देईन ना.
हा
याचा विचार का केला होता?
हुशार आहे रे बाबा तू.
करा म्हणा.
लय हुशार आहे.
शिवांश, काय खायचंय?
काय द्यायचं सांग, काय खायचं,
दामा, मला सांग काय खायचंय? काय खायचंय?
काय खायचं तुला? माईला मटन.
बघितलं का? मग का मटणाला पैसे पाहिजेत ना?
अरे जिलाबी खा, धर
हा?
हे खा न ग. का उलट्या होत्यात काय तुझ्या इथं टाकू तुझ्या? हे खा
काय खायचंय?
मटन न ग, मटन खात नसते. बहु होता त्याने बहु.
हा,
हे छान आहे हे जिलाबी.
आम्हाला काय कर माहिती का, जिलेबी को थोडी दी आणि हे दी अं, थोडीशी ते शेव दी. हा, ती फुक- फुकटातली. फुकटाची कोणती त्यातली?
हे काय सगळं फुकट आहे तुला.
असं आहे काय?
तू म्हणला ना आता वा वाटीत जा, तुझ्यापासूनच सुरुवात करतो आम्ही.
हा, नाही नाही वाटत खरं. बघ आता तो मला दिलंच ना, तुझा धंदा बघ किती होतोय आज.
आज तुझ्यापासूनच सुरुवात करतो ना वाटायला.
मला बी द्यावा फुकट,
मग तुला बघ ना किती धंदा येतो तुझा आता. ह्यांना बी दी.
मला बी फुकट द्या थोडं.
हा,
त्यांना बी फुकट द्यायचं आता.
दी त्यांना बी. येतो म्हणा, ये- खरं म्हणा. अहो माणूस म्हणजे कोण आहे?
हा
मानानीत राहिला दे, देवाची देवाचा नामजप केला राहिला माझा.
हे धर.
किती झाले पैसे?
अरे जा पैशावाल्या, हे धर.
पैसे देणार ना तुम्ही असं पण विचार लागतं रे, विचार लागतं.
छान आहे का?
छान आहे, छान आहे.
ये इथं बसायला.
काय त्याला?
फुकट दे खा.
हा हा, टाका मग.
हा.
त्याला काय लोड नका. जिलेबी आहे, जिलेबी आहे, हाय हाय हाय.
दुकानावर बसतो का? आहे का इथं बसतो नाही?
बस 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 बस, काय करायचं जास्त रे.
काय खायचं का?
<laughs> बस, धन्यवाद. हे बाजारात भाड बॅगा भेटतो आपल्याला खायला प्यायला फुकटात.
दलिंदर आहे तू असा.
चला.